नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला लिंबू मिरचीचं लोणचं बनवून दाखवणार आहे. लिंबू मिरचीचं लोणचं एकदम बनवायला सोपं आहे आणि खाण्यासाठी एकदम पाचक आहे. लिंबाचं लोणचं बघितलं की सर्वांच्याच तोंडाला लगेच पाणी सुटतं. तुम्ही पण लिंबू आणि मिरचीचं लोणचं बनवून आपल्या रोजच्या आहारात त्याचा समावेश करू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. लिंबू मिरचीचं लोणचं बनवण्यासाठी मी पातळ सालीचे बारा लिंब घेतले आहेत. त्यातले दोन लिंब मी बाजूला ठेवून त्याचा रस त्यामध्ये टाकायचा आहे. पातळ सालीचेच लिंब घ्यायचे आहेत. जाड सालीचे लिंबाचं लोणचं कडू होतं, त्यामुळं पातळ सालीचेच लिंबू घ्यायचे आहेत. लिंबू मी स्वच्छ धुवून पुसून कोरडे करून घेतले आहेत आणि अंदाजे शंभर ग्रॅम मिरच्या स्वच्छ धुवून पुसून कोरड्या करून घेतल्या आहेत. लिंब कापून घ्यायचे आहे. याचे चार तुकडे करणार आहे. तुम्हाला छोटे हवे असतील तर तुम्ही याचे आणखीन चार तुकडे करू शकता. त्यातले बी काढून घ्यायचं आहे. त्यातल्या सर्व बिया काढून घ्यायच्या आहे, कारण मग त्या कडू लागतात, म्हणून सगळ्या बिया शक्यतो काढून घ्यायच्या आहे. आता मी सगळे लिंबू कापून घेते. सगळे लिंबू मी कापून घेतले आहे. हे दोन लिंबू मी बाजूला ठेवले होते, ते पण कापून घेतले आहे. त्याचा रस त्यामध्ये घालायचा आहे. आता मिरच्या कापून घ्यायच्या आहे. याचे दोन तुकडे करणार आहे आणि मध्ये फक्त याला काप देणार आहे. असं पूर्ण कापायची नाही आहे. अशा पद्धतीने आता मी सर्व मिरच्या कापून घेते. तुम्ही अख्खी पण ठेवू शकता. पूर्ण अशी अख्खी ठेवून त्याला एकच काप देऊन कापू शकता. अशा पद्धतीने पण करू शकता. मी दोन तुकडे करणार आहे. आता मी सर्व मिरच्या कापून घेते. सर्व मिरच्या मी आता कापून घेतल्या आहे. त्याचा मसाला बनवण्यासाठी अर्धा चमचा ओवा, दोन चमचे जिरे, दोन चमचे जिरे, दहा बारा काळे मिरी घेतले आहे आणि दोन चमचे मोहरीची डाळ घेतली आहे. मोहरीची डाळ भाजून घेणार आहे. ती जास्त भाजायची नाही, फक्त गरम करायची आहे. ती वाटणार नाही, त्यामुळे ती बाजूलाच ठेवायची आहे. तुम्ही मोहरीच्या डाळीऐवजी मोहरी पण घालू शकता आणि ती वाटून घ्यायची थोडीशी जाडसर.
मोहरीची डाळ मी हलकी गरम करून घेतली आहे, तर मी ती काढून ठेवते. आता याच कढईमध्ये जिरे, ओवा आणि काळे मिरे भाजून घ्यायचे आहे. जिरे, ओवा आणि मिरे मी हलके गरम करून घेतले आहे. आता ते थंड करून मिक्सरमध्ये जाडसर वाटून घ्यायचे आहे किंवा खलबत्त्यात कुटून घ्यायचे आहे. मिक्सरमध्ये जिरे, ओवा आणि मिरे मी जाडसर वाटून घेतले आहे. अशा पद्धतीने जाडसर वाटून घ्यायचं आहे. मी मोहरीची डाळ वाटली नाही. मोहरी तुम्ही मोहरी घालत असाल तर यामध्येच भाजून वाटून घ्यायचे आहे जाडसर. त्यामध्ये मी अर्धी वाटी सोललेला लसूण घालणार आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता किंवा नाही घातलं तरी चालेल. कढईत मी एक वाटी तेल गरम करायला ठेवलं आहे. चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तुम्ही बिन तेलाचं पण लोणचं करू शकता, पण तेल घातल्यामुळे एकदम छान चव लागते. लोणचं करण्यासाठी मी एक स्टीलचं भांडं घेतलं आहे. तुम्ही ते स्टीलचं किंवा काचेचं किंवा प्लॅस्टिकचं घेऊ शकता. आता यामध्ये या लिंबाच्या फोडी घालून घ्यायच्या आहे आणि मिरच्या पण टाकायच्या आहे. आता यामध्ये मी लसूण पण घालते आहे. एक चमचा हळद आणि तीन चमचे मीठ घालणार आहे. आता मी यामध्ये भाजून घेतलेली मोहरीची डाळ आणि ओवा, जिरे आणि मिरीचं जाडसर कुटलेलं वाटण घालणार आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये दोन्ही लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलं आहे. तेल गार करून घ्यायचं आहे. तेल आता थोडंसं हलकं गरम आहे, त्यामध्ये मी अर्धा चमचा हिंग टाकते आहे. तेल आता चांगलं थंड झालं आहे, तर तेल लोणच्यामध्ये टाकून घेऊया. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आता स्वच्छ कोरड्या केलेल्या काचेच्या बरणीत भरून ठेवणार आहे मी. तुम्ही ते एअरटाईट बरणीमध्ये भरू शकता, प्लास्टिकची बरणी पण चालेल. आता मी यामध्ये लोणचं भरून घेते. लिंबू मिरचीचं लोणचं एकदम बनवायला सोपं आहे आणि खाण्यासाठी एकदम पाचक आहे. लिंबाच्या लोणच्याची रेसिपी खूपच सोपी आहे. आता हे लोणचं झाकण लावून आठ दिवस मुरू द्यायचं आहे. आठ दिवस मुरल्यानंतर छान लागतं.
आता याला झाकण लावून बंद करून घ्यायचं आहे.
वरून एखादं पातळ कॉटनचा कपडा बांधून ठेवायचा आहे, त्यामुळे त्यामध्ये जंतू शिरणार नाही आणि बुरशी लागणार नाही. अशा पद्धतीने झाकून ठेवलं तर लोणचं छान राहतं आणि बुरशी वगैरे लागत नाही. आणि लोणचं एक दोन दिवसातून हलवून घ्यायचं आहे, म्हणजे तेल तेल आणि त्याचं सुटलेलं पाणी सगळीकडे व्यवस्थित पसरतं, त्यामुळं लोणचं कोरडं पडत नाही आणि लोणचं खराब होत नाही. अशा पद्धतीने बनवलेले लोणचे खूप दिवस टिकते, त्याला बुरशी लागत नाही. तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून बघा. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.